नमस्कार मित्रांनो, आज आज मी तुम्हाला राजस्थानी डाळबाटी मी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये कशी बनवली हे तुम्हाला दाखवणार आहे. डाळबाटी ही राजस्थानची पारंपरिक डिश असली तरी ती आपण थोड्या महाराष्ट्रीयन टच देऊन बनवणार आहे. डाळबाटीसाठी पहिले डाळ आपण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी पाच डाळी घेतलेल्या होत्या, मूग, मसूर, तूर तुम्ही बघितल्या असेल. त्यानंतर त्या धुवून घेतलेल्या आहे कुकरमध्ये. त्यामध्ये टमाटो, कांदा, कढीपत्ता, लस लसूण नाही टाकलेला, मिरची हे त्यामध्ये टाकून मीठ आणि हळद टाकून ते शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण बाटीसाठी ते बघा पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा रवा, अजवाईन आणि मीठ टाकून घेतलं आहे आणि आता एक इनो टाकून हे पीठ छान घट्ट असं मळून घेणार आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजते. तुम्हालाही कधी राजस्थानी बाटी खाल्ली का तुम्ही? तुम्ही जर खाल्ली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशीही बनवून बघा तुम्हाला कशी कशी आवडते की नाही. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी कुकिंग करताना ऑडिओ ऑडिओ आवाज टाकत नाही, कारण की माझ्या घरातही लहान मुलं आहे. लहान मुलं क असते असले की खूपच आवाज असतो, त्यामुळे एवढं जमत नाही. मग मी नंतर ना व्हिडिओ एडिटिंग करून आवाज टाकलेला आहे, त्यामुळे थोडंसं रेसि समोरची रेसिपी माझा आवाज एवढा मॅच होत नाही आहे. पण बघा पीठ छान मी असं घट्ट मळून छान असंच थोडंसं सैलसर बाटीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता थोड्या वेळ असं ठेवणार आहे ते साईडला आणि मग त्यानंतर त्याच्या छान बाट्या बनवून घेणार आहे. आणि एकीकडे बाटी पातळ तापायला ठेवलेलं आहे. बाटीचं भांडं बघा, तुम्हाला आवड आवडलं असेल तर नक्की सांगा. मग यामध्ये आपण पिझ्झा, त्यानंतर कोबा रोटी किंवा अजूनही बरेच पदार्थ बनवू शकतो. यामध्ये बाटी ठेवल्यानंतर सारखी थोड्या थोड्या वेळाने उलट वगैरे करायची असते. बघा छान बाटी तयार झालेली आपली. आता मी त्यासाठी ठेचा, आपल्याकडे म्हणतात ठेचा, त्यांच्याकडे असं झगडा असं म्हणतात मिरचीचं काही. तर मिरची, लसूण आणि आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने मी हा ठेचा बनवलेला आहे. ती मी तळलेलं तेल होतं ते <laughs> वापरले त्याच्यासाठी भाजीसाठी, त्यामुळे असं आलेलं आहे. आणि एकीकडे बघा डाळही शिजलेली आहे. आता डाळीला छान असं रवीने फेटून घेते आणि त्याच ठेच्याच्याच कढईमध्ये ते ठेवलं, कारण खूप उशीर झाला होता आणि रेसिपीच्या वेळेस तो खूपच उशीर होतो काढायची असली तर. त्यामध्ये मी राई जिरं टाकलेलं आहे आणि डाळीसाठी मी तडका द्यायला सुरुवात केलेली आहे. ही बाटी तुम्हाला नक्की आवडेल, कारण माझ्या हातचं माझ्या चॅनलला बरेच लोक ॲड आहेत, त्यांना आवडतं माझं मी बनवलेलं जेवण. तर अद्रक लसूणची पेस्ट, हळद टाकलेली आहे, लाल मिरची पावडर, थोडे धने पावडर टाकून सगळं मिस मिक्स करून घेतलेलं आहे. माझं नवीनच चॅनल आहे ना, ऑडिओ टाकायला थोडंसं काही <laughs> ऑकवर्ड वाटतं किंवा अनकम्फर्टेबल वाटतं, नवीन सुरुवात आहे म्हणून काही चुकलं असेल तर समजून घ्या.
गृहिणी म्हटलं तर घरी बसल्या बसल्या काहीतरी करावं असं माझा माझी इच्छा होती, म्हणून चॅनल ओपन केलेलं आहे. बघा आता आपली डाळीमध्ये हा तडका टाकायचा आहे आणि डाळ बाटी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. मी एडिटिंग केलेले म्हणून असं वाटतंय, पण जे शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. बघा इकडे ठेचा तयार आहे. त्यानंतर डाळ सॅलड थोडंसं मी कापलं होतं. हे घी आहे. आता ही बाटी घीमध्ये मी घीमध्ये बुडून थाळी तयार करणार आहे. थाळीचा व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवेल. आणि जर बाटी उरली तर त्याचा हे बनवतात, काय गोड बनव गोड बाटीचा चुरमा बनवतात. माझ्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओमध्ये आहे बाटीचा चुरमा पण, तो पण छान लागतो. इकडे स्पेशल थाळी असते ही डाळ बाटी चुरमाची. तुम्हाला नक्की कसा वाटला व्हिडिओ, कशी बनवून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. जर नक्की आवडले असेल तर सांगा, कमेंट करा. आणि पुढच्या वेळेस तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल हे नक्की सांगा कमेंटमध्ये. Thanks.